ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
deshonnati व्हिडिओ बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊ दिनांक सव्वीस नोव्हेंबरच्या आतापर्यंतच्या ठळक घडामोडी. जगातील सर्वात खोल मारियाना ट्रेंचवर प्लास्टिकचा ढिगारा आढळल्यानंतर आता सर्वात उंच शिखरावरही प्लास्टिकच्या संकटाचे सावट आहे. प्लास्टिकच्या तपासणीसाठी शास्त्रज्ञांनी एव्हरेस्टवरील अकरा ठिकाणचे नमुने घेतले होते. त्यातील सर्व ठिकाणी मायक्रोप्लास्टिक आढळले आहेत. केंद्राच्या कृषी कायद्यांविरोधात देशात शेतकऱ्यांनी पुकारलेल्या दिल्ली चलो आंदोलनाला हिंसक वळण लागले आहे. हरियाणाच्या बॉर्डरवर पोलिसांनी रोखल्याने शेतकऱ्यांनी उग्र आंदोलन करत त्यांचे बॅरिकेड्स फेकून दिले होते. तसेच पोलिसांवर दगडफेक करण्यात आली होती. राज्यातील महाविकास आघाडीच्या नेत्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करण्यात आला तर यातून आमच्या तीन पक्षांची एकजूट अजून बळकट होणार आहे. पण विरोधी पक्षाच्या राजकीय नेत्यांना त्रास देण्याची भाजपची जुनी परंपराच असल्याचे राज्यातील ईडीच्या कारवाईवर प्रतिक्रिया देताना राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष व जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी म्हटले आहे. वाढीव वीज बिलाविरोधात राज्यातील विरोधी पक्ष आक्रमक झाले असून त्यात मनसे देखील आक्रमक झाली आहे. आज राज्यभरात ठिकठिकाणी मनसेकडून आंदोलन केले जात होते. mumbai, Pune, नाशिक, aurangabad सहित अनेक ठिकाणी मनसैनिक आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. राष्ट्रीय शेअर बाजाराबरोबरच mumbai शेअर बाजाराने कार्वी स्टॉक ब्रोकिंगचे सदस्यत्व कंपनीच्या दिवाळखोरीमुळे रद्द केले आहे. आता कार्वी स्टॉक ब्रोकिंगकडून ज्या गुंतवणूकदारांची येणी आहेत ती शेअर बाजारांच्या गुंतवणूकदार संरक्षण निधीमधून चुकती करण्याचा प्रयत्न करण्यात येणार असल्याचे वाणिज्य वृत्तात म्हटले आहे. मुंबईवर पाकिस्तानी दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याला आज बारा वर्षे पूर्ण झाली. यावर रतन टाटा यांनी भावूक पोस्ट केली आहे. मुंबईवर हल्ला होताच mumbai पोलिसांनी एकेका दहशतवाद्याला शोधून ठार केले. तसेच मुंबईकरांवर एकतेला सांभाळून ठेवण्याची जबाबदारी असल्याचे आवाहनही त्यांनी केले आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची राज्यसेवा पूर्वपरीक्षा अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आली होती. नेमका हा काळ किती आणि परीक्षा कधी होणार याबाबत विद्यार्थ्यांच्या मनात संभ्रम आणि भीती निर्माण झालेली आहे. आता तातडीने ही परीक्षा घेण्यात यावी, अन्यथा आंदोलन करू असा इशारा पुण्याच्या विद्यार्थी संघटनेनं दिला आहे. केंद्र सरकारने शेतकरी कामगार विरोधी कायदे, ऑनलाईन शिक्षण पद्धती बंद करा, प्रस्तावित जनविरोधी प्रकल्प रद्द करा यासह विविध मागण्यांसाठी अखिल भारतीय किसान सभा आणि शेतकरी कामगार घटकातील आंदोलकांनी आज नाशिक त्र्यंबकेश्वर रस्ता दुतर्फा रोखून धरला होता. Kolhapur शिवाजी विद्यापीठाच्या विविध अधिविभागांमार्फत स्वावलंबी तत्वावर काही पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू आहेत. या अभ्यासक्रमांचे शैक्षणिक शुल्क हे विद्यापीठांनी संलग्नित महाविद्यालयामधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना दहा टक्के माफ करण्यास विद्यापीठाच्या प्रशासनाने मान्यता दिली आहे. देशात आतापर्यंत ब्याण्णव लाख सहासष्ट हजार सातशे पाच कोरोनाबाधित असून चार लाख बावन्न हजार तीनशे चौवेचाळीस ॲक्टिव्ह केसेस तर एक लाख पस्तीस हजार दोनशे तेवीस रुग्णांचा दुर्दैवानं मृत्यू झालाय. राज्यात आतापर्यंत सतरा लाख पंच्याण्णव हजार नऊशे एकोणसाठ कोरोनाबाधित असून पंच्याऐंशी हजार चारशे अठ्ठ्याऐंशी ॲक्टिव्ह केसेस तर शेहेचाळीस हजार सातशे अठ्ठेचाळीस रुग्णांचा मृत्यू झाला आहे.
Corona संकट काळातील वीज बिलावरून भाजपने गेले काही दिवस रान पेटवल्यानंतर आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनाही महाआघाडी सरकार ऊर्जा मंत्र्यांच्या विरोधात आक्रमक झाली आहे. मनसेचे प्रदेश सरचिटणीस हेमंत गडकरी यांच्या नेतृत्वात गुरुवारी संविधान चौकातून हा जनाक्रोश मोर्चा निघाला. पोलिसांनी अडवल्यानंतर कार्यकर्त्यांनी या दडपशाहीचा विरोध केला. दुसरीकडे संविधान दिनाच्या निमित्तानं महामानव बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आलेले ऊर्जामंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी भाजपच्याच काळात महावितरणाचा तोटा चार लाख कोटींवर गेला असा आरोप करीत जनतेला बिलाचे हप्ते पाडून दिलासा देण्याचा आमचा प्रयत्न सुरू असल्याचे स्पष्ट केले. भंडारा जिल्ह्यातील गोसेखुर्द प्रकल्पामध्ये जलसाठा वाढवण्यासाठी जिकडे तिकडे पाणी अडवण्यात आल्यामुळे आता प्रकल्पबाधित क्षेत्राजवळ हिंस्त्र प्राण्यांचा वावर वाढलेला आहे. त्यामुळे प्रकल्पबाधित क्षेत्राजवळ असलेल्या ग्रामीण भागातील उर्वरित वस्त्यांचे पुनर्वसन करण्यात यावे अशी मागणी प्रकल्पबाधित क्षेत्रालगत असलेल्या गावातील नागरिकांकडून होत आहे. अन्य वृत्तात भंडारा जिल्ह्यात राज्य सरकारी कर्मचारी संघटनेने संप पुकारत आंदोलन केले. या आंदोलनात राजपत्रित अधिकारी तथा जिल्हा परिषद पंचायत समिती लिपिक वर्गीय कर्मचारी संघटना तसेच महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी संघटना समाविष्ट झालेली नव्हती. तहसील वगळता सर्व शासकीय कार्यालयाचे कामकाज सुरळीत सुरू होते. संप आंदोलन व निदर्शनाने आज गोंदिया जिल्हा गजबजला. राज्य कर्मचारी संघटनेच्या वतीने आज संप पुकारण्यात आला. यामुळे शासकीय कार्यालयांचे कामकाज ठप्प पडले होते. तर दुसरीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केंद्र व राज्य सरकारच्या दुटप्पी धोरणाविरुद्ध जिल्ह्यात ठिकठिकाणी निदर्शनं केलीत. त्याचप्रमाणे खासगीकरणाच्या विरोधात महावितरण व बँक ऑफ महाराष्ट्राचे कर्मचारी संपावर होते. जातनिहाय ओबीसींची जनगणना करण्यात यावी या प्रमुख मागणीला घेऊन ओबीसींच्या न्याय हक्कासाठी आज चंद्रपूर शहरात ओबीसी बांधवांनी विशाल मोर्चा काढला. स्थानिक दीक्षाभूमीपासून प्रारंभ झालेला मोर्चा चांदा क्लब ग्राउंडवर विसावला. यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. तरुण युवक युवती व महिलांनी मोर्चात मोठा सहभाग घेतला. वर्धा जिल्ह्यातील लोअर वर्धा प्रकल्पातून सिंचनाकरिता पाणी सोडल्यामुळे आर्वी तालुक्यातील धनोडी, रोहना, विरुळ, सोरटा शिवारातील शेतकऱ्यांनी चना, गहू आणि तुरीला पाणी देण्यास सुरुवात केली आहे. डिझेलवर झालेली मोठी दरवाढ लक्षात घेता अनेक शेतकऱ्यांनी यावर्षी कपाशीला पाणी न देता फक्त तूर या पिकाला पाणी देण्याची पसंती दर्शवली आहे. दुसरीकडे वर्ध्यात लॉकडाऊन काळातील वाढीव वीज बिल माफ करण्याच्या मागणीसाठी मनसेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढला. केंद्र सरकारच्या शेतकरी आणि कामगार विरोधी कायद्यांना विरोध करण्यासाठी आज आयोजित भारत बंद दरम्यान काढण्यात आलेल्या शेतकरी कामगार संघटनांचा भव्य बैलबंडी मोर्चा गडचिरोली जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. मोर्चाचे नेतृत्व शेतकरी कामगार पक्षाचे राज्य चिटणीस मंडळ सदस्य तथा जिल्हा चिटणीस रामदास जराते, महिला नेत्या जयश्री वेळदा यांनी केले. या मोर्चात हजारो शेतकरी, कष्टकरी, कामगार आणि शासकीय निमशासकीय सेवेतील कर्मचारी संघटना सहभागी झाल्या होत्या. अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणुकीची रणधुमाळी आता अंतिम चरणात आली आहे. दुसरीकडे प्रशासनानेही मतमोजणीची तयारी केली आहे. मतमोजणीची प्रक्रिया फारच किचकट स्वरूपाची असल्यामुळे त्यासाठी अनुभवी अधिकारी व कर्मचाऱ्यांना सातत्याने प्रशिक्षण देणे सुरू आहे.
बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निदर्शनं करण्यात आली. लॉकडाऊन काळातील वीज बिलं माफ करण्यात यावे, शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करून हेक्टरी पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत द्यावी, कृषी पंपांना चोवीस तास वीज पुरवठा करण्यात यावे अशा मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शाडो कॅबिनेट मंत्री विठ्ठल लोखंडकर, जिल्हाध्यक्ष मदनराजे गायकवाड, जिल्हा संघटक शैलेश गोंधने यांसह जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अन्य वृत्तात सरकारकडे विविध मागण्यांचे निवेदन वारंवार देऊन सुद्धा सरकारने मागण्यांचा विचार व पूर्तता न केल्याने राज्य सेवा सहकारी कर्मचाऱ्यांनी आज बुलढाणा जिल्ह्यात राज्य शासनाविरुद्ध बंद पुकारला. बंदमध्ये तहसील विभाग, उपविभागीय अधिकारी, महसूल प्रशासनाचे कर्मचारी सहभागी झाले होते. संपकऱ्यांनी आज सकाळी अकरा वाजेपासून खामगाव येथील प्रशासकीय इमारतीचे प्रवेशद्वार बंद करून ठेवले होते. washim येथे महावितरण व शासनाच्या निष्ठुर धोरणाविरुद्ध महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज जनमोर्चा काढण्यात आला आहे. Corona महामारीत झालेल्या लॉकडाऊनमध्ये सर्वसामान्य लोकांचा रोजगार हिरावून घेतला असताना दुसरीकडे महावितरण कंपनीने ईस्ट इंडिया कंपनीसारखी क्रूर भूमिका घेऊन लोकांना अव्वाच्या सव्वा वीज बिले दिली असा आरोप यावेळी करण्यात आला. प्रभारी जिल्हाध्यक्ष मनीष डांगे यांच्या नेतृत्वाखाली मनसेने आंदोलन केले. nanded शहरात कोरोनाबाधित रुग्णांच्या संख्येत वाढ होत असून महापालिका प्रशासनाने तोंडाला मास्क न बांधणाऱ्यांविरुद्ध दंडात्मक कारवाई करण्याची मोहीम सुरू केली आहे. दुसरीकडे वाढीव वीज बिलाच्या निषेधार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जुना मोंढा येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी दिलेल्या विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. hingoli तील सेवा सदन मुलांच्या वसतिगृहात आज राज्यमंत्री बच्चू कडू यांनी भेट देऊन आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांची आस्थेने चौकशी केली. एक दिवस मुलांना विमानातून हवाई सफर घडवून आणण्याचे आश्वासनही त्यांनी दिले. यावेळी सेवा सदनाच्या मीराताई गणने, धनराज कदम उपस्थित होते. अन्य वृत्तात श्री क्षेत्र नरसिंह नामदेव या ठिकाणी श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा सातशे पन्नासवा जन्मोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. आज राज्याच्या शिक्षण मंत्री वर्षाताई गायकवाड यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली. यावेळी आमदार तानाजीराव मुटकुळे उपस्थित होते. parbhani जिल्ह्यात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या देशव्यापी लाक्षणिक संपात parbhani जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना जिल्हा शाखा parbhani चे पदाधिकारी कार्यकर्ते संपात सहभागी झाले. अन्य वृत्तात parbhani स्थानिक गुन्हे शाखा पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकाने अवैध वाळू वाहतुकीच्या वाहनांवर कारवाई केली आहे. या कारवायांमध्ये अवैध वाळूसह सव्वीस लाख आठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दुसरीकडे लॉकडाऊन काळात सर्वसामान्य नागरिकांना अव्वाच्या सव्वा वीज बिल आकारणी करणाऱ्या महावितरण कंपनीच्या निषेधार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मोर्चा काढला. यावेळी जिल्हाध्यक्ष शेखराज गणेश सुरवसे, जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी, गुलाबराव रोडगे आदींची उपस्थिती होती. latur शहराला कचरामुक्त करण्यासाठी महापालिकेने ओल्या कचऱ्यापासून खत निर्मितीचे चार प्रकल्प शहरात कार्यान्वित करण्यात आले आहेत. परिणामी डेपोवर जाणाऱ्या कचऱ्यांच्या प्रमाणात घट झाली आहे.
जळगावातील श्रीराम मंदिर संस्थांतर्फे कार्तिकी प्रबोधिनी एकादशीनिमित्त काढण्यात येणारा व दीडशे वर्षांची परंपरा असलेल्या रथोत्सवाला यंदा कोरोनामुळे मोगरी लावण्यात आली. रथाचे यंदा जागेवरच पूजन करण्यात आले व भक्तांनी तर दहा पावले रथ ओढून रथोत्सव साजरा केला. दर्शनासाठी भक्तांनी अलोट गर्दी केली होती. तब्बल तीन वर्षानंतर शाहरुखने पठाणच्या कामाला सुरुवात केली आहे. आता शाहरुखच्या पठाणमध्ये दीपिका पदुकोण देखील असणार आहे. शाहरुखप्रमाणे ती देखील सिक्रेट एजंटचा रोल साकारणार आहे. दीपिकाने या सिनेमासाठी विशेष वेळ देखील दिला आहे. अभिनेत्री अनुष्का शेट्टीला बाहुबली एक आणि बाहुबली दोन या चित्रपटाने आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रसिद्धी मिळवून दिली. देवसेनेच्या मुख्य भूमिकेमुळे तिच्या चाहत्यांच्या संख्येत मोठी वाढ झाली होती. प्रभासोबत तिची ऑनस्क्रीन जोडीला खूपच पसंती मिळाल्याचे सिनेवृत्तात म्हटले आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद अर्थात I C सीचे अध्यक्षपद मिळणे हा माझा बहुमान आहे. क्रिकेटचा विकास आणि उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही एकत्रित प्रयत्न करू. संघटनेचे सर्व सदस्य मिळून क्रिकेटमध्ये पारदर्शकता आणण्याचा प्रयत्न करू, असे नवनिर्वाचित अध्यक्ष ग्रेग बार्कली यांनी म्हटले आहे. जपानमध्ये पुढील वर्षी होणाऱ्या ऑलिम्पिकचे आयोजन सुरक्षितपणे घेण्यास सक्षम आहे, असा ठाम विश्वास टोकियोचे गव्हर्नर युरिको कोइके यांनी व्यक्त केला आहे. यजमान शहर म्हणून जे जे काही खेळ होतील ते साध्य करण्याचा सरकारचा निर्धार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. हवामान वृत्त. Pune वेधशाळेनं व्यक्त केलेल्या अंदाजानुसार मराठवाडा, मध्य व उत्तर महाराष्ट्रात व विदर्भातील तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. देशोन्नती व्हिडिओ बुलेटिन येथेच संपले. तेव्हा आजच आपल्या न्यूज पेपर विक्रेत्याकडे देशोन्नतीची मागणी करा. वाचत राहा देशोन्नती, कारण प्रत्येक बातमीमागील सत्य जाणून घेण्याचा आपला अधिकार.